सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सातसंगतजी, विकारांमुळे आयुष्य कसे संपते याच्यावरती आज आपण चिंतन करणार आहोत. बरेच दिवस या विषयावरती चिंतन सुरू होतं की आपल्या आत्म्यामध्ये जे विकार आहेत हे विकार म्हणजे नेमकं काय? कारण आपण पाहतोय, सद्गुरूसुद्धा सांगतायत, संतांनी देखील ते सांगितले की जोपर्यंत आपल्यातले विकार सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मोक्षही मिळत नाही आणि विकार सुटत नाही तोपर्यंत आपल्याला समाधानही नाही, शांतीसुद्धा नाही आणि सुखही नाही. तर आज आपण काय करणार आहोत, वेगवेगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून हे चिंतन करूयात की नेमके विकार काय आहेत आणि विकारांमुळे माणसाचं आयुष्य दुःखी कसं होतं आणि ते कशा पद्धतीनं संपुष्टात येतं. विकारांमुळे मनुष्य प्राणी कशा पद्धतीने विनाशाकडे जात आहे, स्वतःचाच विनाश तो कशा पद्धतीने करत आहे याच्यावरती चिंतन करूयात. सर्वप्रथम सर्वांनाच सुप्रभात. कारण हा जो व्हिडिओ बनवत आहे तो मी सकाळी बनवत आहे, पहाटे पहाटेच्या वेळी हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे, कारण पहाटेच्या वेळी खूप सुंदर चिंतन होतं. चला तर मग आता चिंतनाला सुरुवात करूयात. चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देऊ इच्छिते. तुमचं सर्वांचं जीवन सत्य मार्गाकडे जाऊ, अज्ञानाच्या अंधकारातून सर्वजण बाहेर पडून एक ज्ञानाचा जो प्रकाश आहे त्या ज्ञानाच्या प्रकाशामध्ये सर्वजण लक्क होऊ देत आणि सर्व काही स्पष्ट होऊ दे. त्यामुळे भ्रम संपून जातील आणि जिथे भ्रम संपतात, जिथे ज्ञान स्पष्ट आहे तिथे मनुष्य संपूर्ण सुखी आहे. ते तुमच्या जीवनामध्ये लवकर घडो हीच सदिच्छा.
तर आज आपण पाहूयात विकार. बघा, आपण जेव्हा स्कूलमध्ये होतो तेव्हा आपल्याला काही गोष्टी शिकवल्या होत्या. मला आठवते, जेव्हा स्कूलमध्ये होते त्यावेळी तिथे सांगायचे की रोग आहेत, रोग आणि विकार वेगवेगळे आहेत. तिथे असं सांगितलं जात होतं की रोग आणि विकार हे आरोग्यविषयक आजारांचे वर्णन करणारे शब्द आहेत, पण त्यांच्यामध्ये फरक आहे. रोग म्हणजे शरीरात किंवा अवयवात होणारा असा बिघाड ज्याचे एक विशिष्ट ओळखता येण्याजोगे कारण, उदाहरणार्थ जीवाणू असते आणि डॉक्टर त्याचे निदान करू शकतात. याउलट विकार म्हणजे शरीराच्या सामान्य कार्यामध्ये येणारा व्यत्यय, ज्याचे कारण कारण अनेकदा अज्ञात असते आणि त्याचे निदान लक्षणावर आधारित असते. बघा, रोग आणि विकारांमधले त्या तिथे फरक सांगितला होता. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की रोगाचं कसं होतं, निदान कळू शकतं की ते कशामुळे होते, पण विकारांचं निदान कळत नाही. आता बघा, आपण पाहतोय की वेगवेगळे आजार बळावत आहेत, जसं की हार्ट अटॅक आहे, डायबिटीस आहे, यांसारखे जे आजार आहेत ते आजार आपल्या मनोविकारांमुळे होतात. आता बरेच आजार आहेत बाकीचे बघा, तापासारखे आजार असेल, तापामध्ये टायफॉईड आहे, मलेरिया आहे किंवा बाकीचेही बरेच आजार आहेत. तर त्या आजारांचं निदान करता येतं, कारण आपल्याला माहिती आहे की हा जो मलेरिया जो आजार आहे तो डासांमुळे होतो आणि आपल्याला त्याचं मूळही लक्षात येतं आणि त्याची लसही आपल्याला शोधून काढता येते, आपण त्याच्यावरती उपचार करू शकतो. परंतु आपल्यामध्ये जे असणारे विकार आहेत त्या विकारांचं मूळ असतं ना, ते मूळ आहे मनामध्ये, विचारांमध्ये, मनाच्या विचारांमध्ये ते मूळ आहे. कारण शरीराच्या कार्यामध्ये तर व्यत्यय आला आहे. मग त्यामध्ये आपण पाहिलं की समजा हृदयवाहिन्या आहेत त्या ठीक पद्धतीने सुरू आहेत, परंतु त्या हृदयवाहिन्यांमध्ये अचानक काय होतं, ब्लॉकेजेस तयार होतात आणि हार्ट अटॅक येतो. तर हे जे रिझन आहे त्याचं ते काय आहे, तर विकार आहेत. म्हणजे मनामध्ये असे काही विकार आहेत त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे वेगवेगळे बदल होतात. कधी कधी होतं बघा, आपल्याला खूप राग येतो आणि राग आले की ना की आपली जी श्वासोच्छवासाची जी प्रक्रिया आहे ती खूप फास्ट व्हायला सुरुवात होते. म्हणजे बघा, जी शरीरामध्ये असलेली जी सामान्य प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये बदल होतो.
सामान्य प्रक्रिया म्हणजे काय, तर आपली श्वासोच्छवासाची गती कशी असली पाहिजे, एक त्याला ठराविक मर्यादा आहे. आणि जर आपण क्रोधामध्ये असेल तर आपल्यामध्ये एक अग्नी भडकते आणि अग्नी भडकल्यामुळे आपल्यामध्ये असा काही जोश तयार होतो, त्या जोशामध्ये कदाचित आपला हात उचलतो, हातामध्ये एक वेगळीच एनर्जी तयार होते, समोरच्याला आपण एखादा फटका मारतो किंवा काही घडू शकतं, क्रोधामध्ये काही घडू शकतं, एखाद्याचा जीवही जाऊ शकतो. त्यावेळी श शरीरामध्ये असे काही अचानक बदल होतात की त्याच्यामुळे रक्तवाहिन्यांचा जो वेग आहे तो इतका प्रचंड वाढतो, एवढा प्रचंड वेग वाढतो की त्याच्यामध्ये हार्ट अटॅक येतात. कारण ती वेग इतकं स्पीड वाढल्यामुळे काय होतं, ब्लॉकेजेस तयार होण्याची शक्यता असते. मग बरेच आजार हे आपल्यामध्ये असलेल्या मनोविकारांमुळे तयार होतात. त्याच्यानंतर आपण पाहिले की बघा, जे अंगामध्ये आपण बघतो की उष्णता वाढते, तर उष्णता वाढण्याचं कारण काय आहे, तर अपचन. आणि अपचनाचं कारण काय आहे, तर आपल्या मनामध्ये असलेले निगेटिव्ह विचार. निगेटिव्ह विचारांमुळे काय होतं, आपल्याला असं सतत दुःखी असल्याची फिलिंग होते आणि दुःखी असल्यामुळे काय होतं, त्याचा परिणाम आपल्या पचन संस्थेवरती होतो आणि मग आपल्याला एकदा पचन बिघडले की आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे आजार उद्भवतात. तर आपला मूळ मुद्दा काय आहे की आध्यात्मिक उन्नती करत असताना आध्यात्मिक उन्नतीमध्ये आपण पाहतोय की एकीकडं आहे शरीर आणि दुसरीकडं आहे आत्मा. आत्मा आणि शरीर जेव्हा एकत्र येतं त्यावेळेस आपण त्याला म्हणतो जीव, जीवात्मा म्हणतो आपण. आणि हा जो जीवात्मा आहे त्या जीवात्म्यामध्ये जेव्हा तो कार्य करायला लागतो, कार्य करत असताना त्याच्याकडून वेगवेगळ्या भावभावना तयार होतात आणि त्या भावभावनांमध्ये काय होतं, एक असतात चांगल्या भावना आणि दुसऱ्या असतात वाईट भावना, निगेटिव्ह भावना, पॉझिटिव्ह भावना असंही आपण त्याला म्हणू शकतो. आणि ज्या विकार आहेत त्या विकार म्हणजे काय आहेत, तर निगेटिव्ह भावना आहेत आणि आपल्यामध्ये असलेले जे गुण आहेत ते म्हणजे आपल्या पॉझिटिव्ह सकारात्मक भावना आहेत. आणि भक्ती करणाऱ्या व्यक्तीनं नेहमी सकारात्मक असायला हवं आणि सकारात्मक राहणारा व्यक्तीच सुखी असतो. कारण सकारात्मक जो व्यक्ती राहतो ना, सकारात्मक राहणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये समाधान असतं, शांती असते, सुकून असतं. परंतु जी व्यक्ती आहे त्याच्यामध्ये समाधानी नसते, म्हणजे त्या व्यक्तीला अजून हवं हवंसं वाटतं की मला अजून हवं आहे, मला अजून हवं आहे, म्हणजे लोभ असतो.
आपल्यामध्ये जे असलेले विकार आहेत त्याच्यामध्ये आपण एक एक विकार घेऊयात आणि त्या विकारांचं आपण थोडक्यात चिंतन करूयात. त्याच्यामध्ये बघा जे सांगितलेले आहेत ते पाच विकार आहेत: काम, क्रोध, लोभ, मोह आणि मत्सर, अहंकार. काम, क्रोध, लोभ, मोह आणि अहंकार हे मा मेन जे पाच विकार आहेत आपल्यातले. तर त्याच्यामध्ये बघा सर्वप्रथम आपण पाहूयात की काम विकार. जो काम विकार आहे, जी वासना आहे त्यालासुद्धा विकार म्हटलेला आहे. की बघा आपण पाहतोय हे जे कलियुग आहे, ह्या कलियुगामध्ये पापाचार खूप वाढलेला आहे, अत्याचार खूप वाढलेला आहे आणि लोकांचं स्वतःच्या मनावरती कंट्रोल नाही आहे आणि त्याच्यामध्ये तो खूप सारी पापे करत आहे. कशामुळे करत आहे, त्याच्याकडून हे पाप का घडते? बरेच अशा व्यक्ती आहेत की त्यांना स्वतःची फॅमिली असताना देखील ते परस्त्रीकडे किंवा परपुरुषाकडे वाईट नजरेने, वासनेने पाहतात, तेव्हा त्यांच्याकडून ते पाप घडतं. तर ते कशामुळे घडतं? तर त्याच्यामध्ये असलेलं जे वासनेचं खराब बीज आहे त्याच्यामुळे हे घडतं. दुसरी गोष्ट, ज्यावेळी वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर ज्यावेळी व्यक्तीच्या मनामध्ये काम विकार प्रज्वलित होतो त्यावेळी ही जी कामक्रोधाची जी वासना आहे त्याच्यामुळे शरीरामध्ये सुद्धा खूप वाईट प्रकारचे बदल होत असतात. तर त्याच्यामध्ये बघा जी वासना असते ती तीन प्रकारची असते. म्हणजे इच्छा, आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने इच्छा असतात की मला हे हवं आहे, मला ते हवं आहे. ह्या इच्छा असणं ही सुद्धा एक कामवासनेचा, कामना, वासना त्याचा एक प्रकार आहे. दुसरा म्हणजे आपल्याला ज्ञानाप्रती आसक्ती असते, तर ती एक वासना आहे. त्याच्यानंतर तिसरी जी वासना आहे देहाप्रती वासना. अशा ह्या तीन प्रकारांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. ज्यावेळी माणसाच्या मनामध्ये वासना तयार होते त्यावेळी अध्यात्मामध्ये माणसाची उन्नती होऊ शकत नाही, तो अध्यात्मामध्ये पतनाला जातो. कारण आध्यात्मिक उन्नती करत असताना आत्म्यावरती जास्त फोकस असतो आणि ज्यावेळी आपण आध्यात्मिक उन्नती करत असताना जर आपण वासनेच्या आहारी गेलो तर आपली आध्यात्मिक उन्नती होऊ शकत नाही. कारण आध्यात्मिक उन्नतीचा मूळ जो स्रोत आहे तो आहे आत्मा. आत्म्यावरती फोकस जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपली आध्यात्मिक उन्नती होत नाही.
तर बघा, आपण पाहतोय की दुनियामध्ये सुद्धा खूप साऱ्या ठिकाणी बलात्कार वगैरे होतात. तर ते कशामुळे होतात? त्यांच्या शरीरामध्ये अशी काही वासना जागृत होते की त्यांना त्यांचं स्वतःवरती कंट्रोलही राहत नाही आणि त्यांच्याकडून दुष्कृत्य घडून जातं आणि खूप मोठ्या पापाचे ते भागीदार बनतात. दुसरा जो विकार आहे तो म्हणजे क्रोध विकार. क्रोध जो विकार आहे तो इतका प्रबळ आहे की त्याच्यामुळे आपण पाहतोय की शरीरामध्ये वेगवेगळे आजारसुद्धा उद्भवतात. ज्यावेळेस क्रोध माणसाला येतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये असलेली अग्नी भडकते, जी आपल्याला इतकी नको असते इतकी अग्नी भडकते, जी आपल्याला मर्यादित आहे त्याच्यापेक्षाही जास्त ती अग्नी भडकत असते. आणि अग्नी जास्त भडकल्यामुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये सगळं जे संतुलित शरीर आहे त्याच्यामध्ये खूप सारे निगेटिव्ह बदल होतात. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे घडायला नको ते घडायला लागतं. प्रमाणापेक्षा जास्त उष्णता वाढते. उष्णता वाढवल्यामुळे आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे नको असलेले रसायन तयार होतात, नको असलेले रसायन वितळायला लागतात किंवा रक्तवाहिन्यांमध्ये प्रॉब्लेम तयार होतो, ब्लॉकेजेस तयार होतात, वेगवेगळे आजार तयार होतात, शरीरामध्ये खूप सारे निगेटिव्ह बदल घडत असतात. म्हणून क्रोधसुद्धा विकार आहे की जो आपल्या पतनाला कारणीभूत आहे. तिसरा आहे तो म्हणजे लोभ. लोभ काय करतो आपल्याला? लोभामुळे माणूस काय करू शकतो तर पाप करू शकतो. प ते पाप कसं त्याच्याकडून होतं तर बघा, लोभ ज्यावेळेस माणसाच्या मनामध्ये तयार होतो त्यावेळेस माणसाची जी विवेकबुद्धी आहे ती नष्ट होते. भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ज्यावेळेस माणसाला ज्यावेळेस त्या लोभाची भावना मनामध्ये तयार होते त्यावेळेस त्याला म्हणजे एखादी गोष्ट हवी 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 हवी, त्याला असं वाटतं ना की अजून हवी अजून हवी. माणसाला बघा पैसा आला की माणसाला असं वाटतं मला अजून पैसा हवा, मला अजून पैसा हवा आहे, तर ते तो काय असतो, त्याचा लोभ असतो. आणि लोभामुळे माणूस काय होतो, अविचारी होतो. त्याला कळत नाही आपण काय करतोय, ते कुठल्या मार्गाला जातोय, कसं काय करतोय, कशा पद्धतीने धन कमवतोय, काही कळत नाही त्याला. आपण पाहतोय दुनियामध्ये खूप सारे असे उदाहरणं आहेत की लोभामध्ये माणूस आहे ना बैचन बैचन असतो, असमाधानी असतो, असंतुष्ट असतो, तो कधी सुखी राहू शकत नाही, कारण तो दुसऱ्याला दुःख देऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. कारण त्याच्या मनामध्ये आपण हिंदीमध्ये म्हणतो की लालच लालच निर्माण होतं आणि त्यामुळे लालचापोटी तो खूप सारे पापे करून बसतो. स्वतःच्या भावाला विचारत नाही, स्वतःच्या बहिणीला विचारत नाही, आईबापांना देखील विचारत नाही. कधी कधी तर अशी वेळ येते की स्वतःच्या पत्नीलाही विचारत नाही आणि मुलांनाही विचारत नाही. इतकी पापे तो करून बसतो. त्याच्यानंतर आता चौथा विकार आपण पाहूयात, तो म्हणजे मोह. मोह बघतोय आपण की एखादी ज्यावेळेस आपण एखाद्यावरती प्रेम करतो ती एक भावना वेगळी आहे आणि मोह ही एक भावना वेगळी आहे. मोह आणि प्रेमामध्ये फरक आहे. प्रेम हे शुद्ध असतं, पवित्र असतं, परंतु मोह हे माणसाला पाप करायला भाग पडतं. आता एक उदाहरण सांगते बघा की मोह आणि प्रेमामधला आपल्याला फरक लक्षात येईल. एक आई आहे आणि ते आईचं बाळ आहे, आईचं बाळ आहे आणि त्या आईला सतत असं वाटतं की म्हणजे आईचं प्रेमही आहे त्या बाळावरती, परंतु त्या आईला असं वाटतं की माझं बाळ सतत माझ्या नजरेसमोर राहावं. एक दिवस काय होतं, एकजण त्यांच्या घरी येतात आणि सांगतात की तुमच्या बाळामध्ये दिव्य शक्ती आहे आणि तुमचं जे बाळ आहे ते बाळ म्हणजे विश्वकल्याण करणार आहे, ते खूप म्हणजे खूप प्रगाढ बुद्धिमत्ता त्याची आहे आणि तो खूप साऱ्या जगाचं कल्याण करणार आहे आणि ते कल्याण करत असताना तो स्वतःही खूप खुश राहणार आहे. आणि तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो की समजा तुमचं हे जे बाळ आहे ते बाळ पुढे जाऊन याच कार्यामध्ये ते पुढे जाणार आहे आणि त्याला त्याच्यामध्येच आनंद आहे, तो खूप आनंदी त्याच्यामध्ये राहणार आहे, म्हणजे त्याला आध्यात्मिक उन्नती करायची आहे. परंतु आईला असं वाटतं की नाही, माझं बाळ माझ्या नजरेसमोरच हवं. जरा जरा ते बाळ मोठं व्हायला लागलं की बाळाची आवड आहे आध्यात्मिकमध्ये आणि आध्यात्मिकतेमध्ये त्याचं सुख आहे, त्याला त्याच्यामध्ये खूप आवड आहे. परंतु ती आई काय करते, ते बाळ तिच्या जवळ राहावं म्हणून त्या बाळाचं लग्न लावू पाहते किंवा त्याला वेगवेगळ्या गोष्टींमध्ये गुंतवू पाहते, कारण तिला ते बाळ जवळ हवं आहे. परंतु एक दिवस त्या आईला साक्षात्कारही होतो. परमात्मा सांगत असतो की त्याचं सुख आध्यात्मिक उन्नतीमध्ये आहे आणि ती आई मात्र काय करते, बाळाला वेगवेगळ्या संसारातल्या दुःखातल्या गोष्टीमध्ये ढकलण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याचं सुख आहे अध्यात्मामध्ये. अशी ह्या दोन गोष्टी आहेत. त्यावेळी ती जी आई आहे त्या आईचा जो मोह जागृत झाला की माझ्या नजरेसमोर हवं, माझ्या नजरेसमोर हवं, मग त्याच्यामध्ये त्याची प्रगती को कोणत्या गोष्टीमध्ये आहे हेही तिला कळत नाही आहे. म्हणजे तिची विवेकबुद्धी त्या ठिकाणी नष्ट होते. ती फक्त विचार काय करते की माझ्या डोळ्यांना माझं बाळ माझ्यासमोर दिसलं पाहिजे. मग असे हे करत असताना ज्यावेळेस त्या बाळाचं ती लग्नही लावून देते, लग्न लावून दिल्यानंतर ना ते बाळ खूप दुःखी झाले, परंतु त्या बाळाचं दुःखही तिला कळत नाही आहे, कारण बाळाचं सुख कशामध्ये आहे तर आध्यात्मिक उन्नतीमध्ये आहे. कुठेतरी त्यांना त्याला गुरु करायचं आहे, कुठेतरी त्याला विद्या ग्रहण करण्यासाठी बाहेर पडायचं आहे, ज्ञान घ्यायचं आहे, मोक्षाकडे जायचे आहे, ही त्याची ओढ आहे, ते आवड आहे. परंतु त्या ठिकाणी जर ती आई मोहामध्ये गुंतलेली आहे तर ती त्याला दुःख देऊ देईल, कितीही दुःख देईल, पण त्या बाळाला जवळ ठेवण्याचा प्रयत्न करेल. हा आहे मोह. आणि त्याच ठिकाणी दुसरी एक आई आहे, ती आई मात्र प्रेम करू इच्छिते. आता त्याचं एक उदाहरण घ्यायचं झालं तर बघा, एका ठिकाणी काय झालं होतं, की दोन महिला होत्या आणि त्या दोन महिलांमध्ये वाद सुरू होता. एक बाळ होतं, ते दोन्ही महिला म्हणायच्या हे माझं बाळ आहे. ज्यावेळेस ही गोष्ट राजापर्यंत गेली त्यावेळेस राजाला प्रश्न पडला, आता हे बाळ नक्की कोणाचं आहे? तिथे त्यांना न्याय करायचा होता. मग आता न्याय करत असताना काय झालं की राजा म्हटलं, राजाला एक युक्ती सुचली. मग राजाने सांगितलं की हे जे बाळ आहे, तुम्ही ठीक आहे, तुम्ही दोघे म्हणताय ना की हे बाळ तुमचं आहे म्हणून, तर आता मी काय करते, या बाळाचे दोन तुकडे करतो आणि एक तुकडा एकीला देतो, दुसरा तुकडा दुसरीला देतो. तर त्याच्यामध्ये बघा, जी खरी आई नव्हती ती काय म्हटली की ठीक आहे ठीक आहे, करा तुकडे, दोन तुकडे करा, तिला एक द्या आणि मला एक द्या. कारण तिचं ते बाळ नव्हतं, तिला फक्त जी खरी आई होती तिला ते बाळ मिळवून द्यायचं नव्हतं. परंतु जी दुसरी आई होती, जी खरी आई होती, तिचं खरं प्रेम होतं, ती मात्र काय म्हणते की ठीक आहे, माझं बाळ ते माझं बाळ नाही, ते बाळ त्यांचंच आहे. कारण तिला असं वाटायला लागलं का नाही की मी बाळ घेऊन तरी काय करू, बाळाचं तुकडं करून जर मला दिलं तर असं बाळ नकोच आहे, त्यापेक्षा तिच्याजवळ राहिलं तर किमान ते जिवंत राहील, त्याचा जीव तरी जाणार नाही. हे असतं प्रेम. कधी कधी घरामध्ये काय होतं बघा, समजा आपल्या बाळाला काहीतरी लागले आणि समजा लागलं काहीतरी आणि आपण आहे ना उदास होतो, उद्विग्न होतो आणि आपण खूप दुःखी व्यथित होऊन आपण त्या बाळाचं उपचार करत असतो, तर ती मोहवश स्थिती झालेली असते. पण प्रेममय स्थिती कशी आहे, जर तो खचून गेलाय, त्याला लागले, त्याला तो खचून गेलाय, तर खचून गेलेल्या अवस्थेमध्ये आपण त्याला त्याचं त्याला सावरण्यासाठी आपण स्ट्रॉंग राहणं हे खरं प्रेम आहे. कारण जर आपण स्ट्रॉंग राहिलं तर आपण त्याला खूप छान पद्धतीने मदत करू शकतो. मग प्रेम आणि मोहामध्ये हा फरक आहे. त्याच्यानंतर पाचवा जो विकार आहे तो म्हणजे कामविकार, सॉरी अहंकार. हा जो अहंकार आहे बघा, आपण रामायणामध्ये पाहिलेला आहे, महाभारतामध्ये पाहिलेला आहे की अहंकारामुळे आयुष्य पतनाला जातं. की मला कोणी असं बोललं, मी कोणीतरी वेगळा आहे, मला कोणी असं बोलू शकत नाही, माझा कोणी अपमान करू शकत नाही, मी कोणीतरी वेगळा आहे, माझ्याकडे खूप शक्ती आहे, मी खूप ज्ञानी आहे. कधी कधी काय होतं, आपण ज्ञानामध्ये भक्तीमध्ये सुद्धा आपली अवस्था जर पुढे जायला लागली ना, आपण छान भक्तीमध्ये पुढे जायला लागलो तरी आपल्याला एक सूक्ष्म अहंकार होतो. कारण की आपल्यामध्ये जो भक्त आहे तो भक्त या चारही विकारांवरती विजय मिळवतो, परंतु जो पाचवा विकार आहे तो विकारांवरती विजय मिळवायला त्याला वेळ लागतो. कारण हा सर्वात क सूक्ष्म, कधीकधी आपल्यामध्ये अहंकार आलेला सुद्धा समजत नाही. बाकीचे तर सरळ ढोबळ मानाने आपल्याला ते विकार दिसतात की आपल्यामध्ये हा विकार आहे, परंतु हा विकार कधीकधी दिसत नाही, येतो आणि जातोही.
आणि आपण पाहतोय की अहंकारामुळे मला कोणी बोललं, एखादं जर एखाद्या माणसाचा अपमान करतं तर एखादी व्यक्ती अपमानाचा बदला घ्यायला बसते, त्या व्यक्तीला जिवंत मारायलाही कमी पडत नाही, हे आपण पाहिलेलं आहे. आणि ज्यावेळेस माणसामध्ये अहंकार असतो ना, की मीपणा असतो आणि त्याला कोणी काही बोललेलं सहनही होत नाही, त्याच्यामध्ये सहनशक्तीही नसते. जोपर्यंत आपल्यातला अहंकार कमी होत नाही तोपर्यंत आपण सगळ्यांवरती समान प्रेम करायला सुरुवात देखील करत नाही. तर हे जे आहेत ते आपल्यामध्ये असलेले पाच विकार आहेत. आणि ज्यावेळी ह्या पाच विकारांचं जे म्हणतो ना आपण साम्राज्य आपल्यावरती जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण दुःखी आहे. आणि हे जे पाच विकार आहेत ह्या पाच विकारांवरती विजय कधी मिळवतो? ज्यावेळेस आपण मनापासून नामस्मरण करतो, मेडिटेशन करतो, आपण आध्यात्मिक उन्नतीमध्ये आपल्याला जे जे करता येईल ते करतो आपण, म्हणजे योगासने असतील, प्राणायाम असतील, मेडिटेशन असेल किंवा नामस्मरण असेल, या गोष्टी जेव्हा आपण करतो त्याच्यातून आपली हळूहळू उन्नती होत जाते आणि आपल्यामध्ये गुण बाहेर पडायला लागतात. आणि जिथे गुण बाहेर पडतात ना तिथे विकार आपोआपच खाली पायाखाली चिरडले जातात. म्हणून आपण काय करायचं आहे, रोजच्या जीवनामध्ये आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सकाळी उठल्या उठल्या हा प्रण करायचा की आज मी कोणालाही दुखवणार नाही. म्हणजे स्वतःला एक अभ्यास द्यायचा आहे की रोज एक अभ्यास द्यायचा आहे की आज मी कोणावरही रागवणार नाही, आज मी कोणालाही दुखवणार नाही. आज दिवसभर करून पाहायचं, कितीही प्रसंग येतील त्यावेळेस आपण अलर्ट राहायचं आणि दिवसभरामध्ये आपण जितकं प्रेम लोकांना देता येईल, दुसऱ्यांना प्रेम देता येईल तेवढं प्रेम देत राहायचं. आणि ज्यावेळी आपण अशा अवस्थेमध्ये दिवसभर राहतो ना, कधी कधी लोकं अशा पद्धतीने येतीलही तुमच्यासमोर, पण तिथं कंट्रोल करायचा प्रयत्न करायचा स्वतःला. आणि बघा, ज्यावेळी हा दिवस आपण त्या पद्धतीने घालवतो ना, संध्याकाळी झोपताना इतकी सुखाची आणि शांतीची फिलिंग असते की आपल्याला इतकं शांत वाटतं आणि इतकं समाधानी वाटतं ना की आपली झोपही खूप छान लागते. हा अभ्यास आपण रोज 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 करायचा. आज केला, उद्या वेगळा अभ्यास, परवा वेगळा अभ्यास, पण हा अभ्यास कंटिन्यू ठेवायचा. आपल्याला खूप आनंद येतो आणि हळूहळू आपल्यामधले विकार देखील कमी होत जातात. तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला, खूप चिंतन करण्यासारखं आहे या विषयावरती, पण वेळेला मर्यादा आहे. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन्यरंकाचे.